अंगणवाडी भरती 2025, बाल विकास प्रकल्प अधिकारी नांदेड शहर यामध्ये अंगणवाडी मदतनीस नांदेड वाघाळा महानगरपालिका अंतर्गत स्थानिक रहिवासी असल्याने त्यांनी 8/4/2025 ते 24/4/2025 या कालावधीमध्ये अर्ज करायचा आहेत. रिक्त जागा बघू शकता आपण, देगलूर नाका, फुलेनगर, हबीब कॉलनी, पुन्हा जय भीमनगर, श्रीवास्तव नगर, तरोडाबू इथे जागा आहेत. ब्रह्मपुरी, समतानगर, पांडुरंगनगर, विनायकनगर अशा विविध ठिकाणी जागा आहेत, ते आपण अर्ज करू शकता. त्याचबरोबर दुसरी एक जाहिरात आहे, ती तालुक्या लेवलला आहे. त्यामध्ये आपण 7/4 ते 23/4पर्यंत अर्ज मागवत आहेत. यामध्ये तालुका लेवलवर जे अंगणवाडी आहेत, अर्धापूर, माहूर, किनवट, हिमायतनगर, नायगाव, भोकर, मुदखेड, देगलूर या ठिकाणी 22 अशा जागा निघाल्या आहेत. अर्जाचा नमुना सोबत दिला आहे. त्यामध्ये काय काय पात्रता आहेत, 12वी पास पाहिजे, सगळ्या तुम्ही वाचून घ्या, त्यामध्ये दिले आहे. खाली अर्जाचा नमुना दिलेला आहे. अशा प्रकारे अर्ज भरून तुम्ही सबमिट करू शकता. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.